आज आपण रोजच्या वापरातल्या गव्हाच्या पिठापासून मस्त जाळीदार आणि हलकी फुलकी इडली कशी करायची हे बघणार आहोत. इडली म्हटलं की डाळ तांदूळ भिजवायचे, नंतर वाटायचं आणि नंतर पीठ आंबवायचं. या प्रोसेसला खूप जास्त वेळ लागतो. आजची ही आपली गव्हाच्या पिठाची इडली कुठलीही पूर्वतयारी न करता फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. खूप जास्त सामान लागत नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनते. आणि तुम्ही ही इडली बघू शकता, खूप जास्त जाळीदार आणि मस्त हलकी फुलकी झालेली आहे. आतापर्यंत तुम्ही डाळ तांदूळ, रवा किंवा पोहे किंवा ज्वारीच्या पिठाची इडली खाल्लेली असेल, पण कधी गव्हाच्या पिठाची इडली खाल्ली आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. गव्हाच्या पिठाची इडली ही चिकट होते, तर ती चिकट होऊ नये यासाठी काय करायचं हे सर्व मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमची पण गव्हाच्या पिठाची इडली अशीच मस्त हलकी फुलकी जाळीदार आणि कापसासारखी मऊ लुसलुशीत तयार होणार. ही गव्हाच्या पिठाची इडली चवीला सुद्धा खूप अप्रतिम लागते, त्यामुळे तुमच्या घरी नक्कीच करून बघा. गव्हाच्या पिठाची इडली करण्यासाठी इथे मी मिक्सरचं एक छोटं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये घरातल्या कुठल्याही वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. रोजच्या वापरातील म्हणजेच रोज चपाती करण्यासाठी जे गव्हाचं पीठ आपण वापरतो तेच इथे घ्यायचं आहे. मग ते खूप बारीक असेल किंवा हलकसं जाड असेल तरी सुद्धा चालेल. नंतर त्याच वाटीने आपल्याला यामध्ये एक वाटी दही टाकायचं आहे. पण इथे दही घेताना हे मस्त आंबट असलेलंच दही हवं. ताजं असेल तर इडलीला हवी तशी जाडी पडणार नाही. पण जर तुम्ही ताजं दही घेतलेलं असेल तर काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. नंतर मी अगदी थोडंसं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता झाकण लावून मिक्सरला आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे किंवा एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्सरला गव्हाचं पीठ, दही आणि पाणी एकत्र करत असताना मला पाणी थोडंसं कमी पडलेलं होतं. अंदाजे अर्धी ते पाऊण वाटी पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता की एकही गुटळी न होता गव्हाच्या पिठाचं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. नंतर यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे. तर इथे मी त्याच वाटीने एक वाटी रवा सुद्धा घेतलेला आहे आणि रवा घेताना शक्यतो इथे बारीक रवाच घ्यायचा. इथे मी एक वाटी गव्हाच्या पिठासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धी वाटी सुद्धा घेऊ शकता. रवा या मिश्रणामध्ये चांगला एकत्र करून घ्यायचा आहे. रवा टाकल्यामुळे हे मिश्रण खूप जास्त घट्ट झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि सर्व छान एकत्र करून घ्यायचं. गव्हाचं पीठ, दही याबरोबर तुम्ही मिक्सरला रवा सुद्धा एकजीव करून घेतला तर इडली हवी तशी हलकी फुलकी होत नाही, ती थोडीशी चिकट होते. त्यामुळे रवा शक्यतो नंतरच टाकायचा. रवा छान एकत्र करून झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त 5 मिनिटांसाठीच आपल्याला हे इडलीचं मिश्रण मुरवण्यासाठी ठेवायचं आहे. इडलीचं मिश्रण मुरत आहे तोपर्यंत आपण इडली प्लेट्सला तेल लावून घेऊ. अगदी थोडंसं म्हणजे एक एक दोन दोन थेंब सर्व इडली प्लेट्सला लावून घ्यायचं. तेल लावलं की इडल्या अगदी सहज डिमोल्ड होतात किंवा सहज निघतात, इडली प्लेटला अजिबात चिकटत नाहीत. याच पद्धतीने सर्व इडली प्लेटला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे.
5 मिनिट झालेले आहेत आणि रवा सुद्धा मस्त मुरलेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि परत एकदा छान एकत्र करून घ्यायचं. एकत्र करताना शक्यतो एकाच दिशेने फिरवून एकत्र करायचं, म्हणजे त्यामध्ये थोडीशी हवा भरली जाते. हे मिश्रण मला हलकंसं घट्ट वाटत असल्यामुळे अगदी अर्धा चमचा पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. टाकून घेतलेलं पाणी सुद्धा परत एकदा छान एकत्र करायचं आणि जे डाळ तांदूळाच्या इडलीसाठी कन्सिस्टन्सी असते अगदी तशीच इथे सुद्धा ठेवायची आहे. इडली आपली मस्त जाळीदार होण्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा चमच्यापेक्षा थोडासा कमी खाण्याचा सोडा टाकायचा आहे आणि लगेचच हा खाण्याचा सोडा यामध्ये एकत्र करून घ्यायचा. दही चांगलं आंबट असेल आणि खाण्याचा सोडा टाकला तरच आपली इडली चांगली जाळीदार होते. पण दही आंबट नसेल किंवा ताजं असेल तर यामध्ये पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त लिंबू सत टाकायचं. तुम्हाला लिंबू सत किंवा सोडा टाकायचा नसेल तर अर्धा चमचा इनो टाकलात तरी सुद्धा चालेल. मग अशा वेळेस दही आंबट नसलं तरी सुद्धा चालते. सोडा मी चांगला एकत्र करून घेतलेला आहे आणि सोडा टाकल्यामुळे या मिश्रणाला हलकी हलकी बबल सुद्धा यायला सुरुवात झालेली आहेत. आता हे मिश्रण तेल लावून घेतलेल्या इडली प्लेटमध्ये लगेच टाकायचं आहे. या मिश्रणामध्ये सोडा टाकायच्या आधी गॅसवरती मी इडली पात्रामध्ये पाणी सुद्धा उकळायला ठेवलेलं होतं. ते पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये या इडली प्लेट्स ठेवायच्या आणि या इडली पात्रावरती झाकण ठेवून अंदाजे 12 ते 15 मिनिट ह्या इडल्या आपल्याला मोठ्या आचेवरती वाफवून घ्यायच्या आहेत. आधी सांगितल्याप्रमाणे गव्हाच्या पिठाची इडली ही लगेच चिकट होते आणि जर इडल्या वाफवत असताना इडल्यामध्ये जर वाफेचं पाणी पडत असेल तर अशा वेळेस सुद्धा ह्या इडल्या चिकट होतात. तर वाफेचं पाणी पडणार नाही याची काळजी घ्यायची. जवळपास 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. इडल्या मस्त वाफवून झालेल्या आहेत आणि इडल्या मस्त टम्म सुद्धा फुगलेल्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे वाफेचं पाणी यावरती पडलेलं नाही. वाफेचं पाणी शक्यतो माझ्या इडली भांड्यामध्ये पडत नाही. आता हे इडल्या आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर आपण याला डिमोल्ड किंवा यामधून काढून घेऊ. इडल्या काढत असताना आधी त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. तुम्ही हाताने पण करू शकता किंवा चमच्याच्या मदतीने सुद्धा कडा आधी मोकळ्या करून घेऊ शकता. इडली प्लेट्सला आपण आधीच तेल लावलेलं आहे. कड्या मोकळ्या झाल्या की इडली आपली अगदी सहज निघते आणि भांड्याला अजिबात चिकटत सुद्धा नाही. इथे आपल्या गव्हाच्या पिठाच्या इडल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. या इडल्यांकडे बघून कोणीच म्हणणार नाही की ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. अगदी डाळ तांदूळाच्या इडलीसारखी याला जाळी आलेली आहे आणि डाळ तांदूळाच्या इडलीसारखीच मस्त हलकी फुलकी झालेली आहे. कापसासारखी मऊ लुसलुशीत सुद्धा झालेली आहे. फक्त दिसायला ही पांढरी शुभ्र दिसते असं मी म्हणणार नाही, कारण गव्हाच्या पिठाची आहे त्यामुळे याला हलकासा मळका कलर येतोच, पण चवीला खूप जास्त अप्रतिम लागते. या इडली बरोबर मस्त आंबट गोड चवीचा सांबार असेल ना तर स्वर्ग सुखच.
पण सांबार करायला वेळ थोडासा जास्तच लागतो, तर तुम्हाला सांबार करायचा नसेल तर तुम्ही याबरोबर शेंगदाण्याचा रस्सा बनवू शकता, तो सुद्धा खूप छान लागतो. माझ्या घरी इडली बनवली की त्याबरोबर शेंगदाण्याचा रस्साच बनवला जातो. आणि मस्त झणझणीत शेंगदाण्याचा रस्सा कसा करायचा याची रेसिपी सुद्धा मी याआधी शेअर केलेली आहे, त्यामुळे ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि आजच तुमच्या घरी ही गव्हाच्या पिठाची इडली करून खा. आणि हो, तुम्हाला ही गव्हाच्या पिठाची इडली कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत Radhika The Royal Taste या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. शेजारी बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं असल्यामुळे अशा छान छान आणि चमचमीत रेसिपी सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळणार.